उद्धवा, आज आपल्या भेटीला एक महान विभूती येत आहे.
कोण महाराज?
देहू गावचे तुकाराम महाराज.
जगद्गुरू तुकाराम महाराज?
हो, देहूच्या इंद्रायणीचाही डोह ढवळला. एका वाण्याने हातातली तागडी फेकून देऊन भागवत धर्माची वीणा उचलली आणि लोकांना धर्म सांगण्यापूर्वी ते स्वतः धर्ममय झाले. माझिया मी पणावरी पडो पाषाण, जळो हे भूषण नाम माझे.
काम क्रोध आम्ही अर्पिले विठ्ठली, आवडी धरिली पायासवे, आता कोण पाहे मागे हो परतोनी, विसरून गेले देह भान, आता कोण पाहे मागे हो परतोनी, विसरून गेले देह भान. विठ्ठल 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 विठ्ठल.
या या तुकाराम महाराज या. आपल्यासारख्या थोर विठ्ठल भक्ताचे दर्शन झाले, आयुष्य कृतार्थ पावले.
स्वामी, आपली राम भक्ती सुद्धा फार थोर आहे. जनजागृती आणि धर्मजागृती हे आपलं कार्य अवर्णनीय आहे.
देशभराच्या पदयात्रेमध्ये धर्माविषयी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की गुरुसंस्था, गुरु परंपराच आता भ्रष्ट झाली आहे. ज्यांनी विश्वाला मार्ग दाखवावा तेच मार्ग आता भ्रष्ट झाले तर सामान्य जनांनी काय करावे?
सामान्य जनांची स्थिती नेतृत्वहीन झालेली आहे स्वामी.
आपल्याकडे मेंढरांची संख्या फार आहे. एक मेंढरू एका मागे गेले की सगळे तिथेच. मग पुढे खड्डा आहे की दरी याचा विचारच करीत नाहीत ते.
म्हणूनच तर त्यांना शिकवून शहाणं केलं पाहिजे.
आपण ते अभंग आणि वारीच्या माध्यमातून करता.
स्वामी, मुखी राम मनी हनुमान. आपली हनुमान भक्ती, मारुती रायाची भक्ती, बलोपासना या सर्वांचा इतका प्रसार झालेला आहे की या मावळ प्रांतातील सर्व तरुण सतत विचारतायत, समर्थाची या सेवका कोण पाहे, असा भूमंडळी कोण आहे?
खरे सांगता आम्हालाही आपल्यासारखाच एकांत प्रिय आहे.
परंतु या परचक्रात लोकांच्या मनाची मशागत करणेही भाग आहे.
स्वामी, ही काळ रात्र अशी राहणार नाही. अहो अहो पूर्वेला सूर्य उगवतो आहे. शिवबाने या धर्तीवरती जन्म घेतला आहे.
हो, शिवनेरीवर जन्मलेले ते सोने आता झळाळून उठते आहे. दीडशे वर्षांच्या अत्याचाराला उत्तर देण्यासाठी या भूमीनं रामरायाचा, कृष्णाचा अवतार प्रसवलाय.
स्वामी, शिवबा हा अवतारी आहे. युगायुगातून असा क्वचितच एखादा अवतार या धरणीवरती जन्म घेतो.
दास डोंगरी राहतो, उत्सव देवाचा पाहतो.